हा, आता हातावर कर असा गोळा बघ पिलू. हो का, असा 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 घे. असं असं कर गोळा दोन्ही हातात. हा, दोन गोळे कर त्याचे. दोन गोळे कर निम्मे निम्मे. हा, बरोबर. ते एक ठेव कढईमध्ये.
बाबा, तुम्हाला खायची?
एक कढईमध्ये ठेव. हा, ठेव तिकडे बाजूला ठेव कढई.
काय केलंस बाळा?
भाकरी.
सांगायचं पीठ मळ अगोदर.
मला पाहिजे बाळा.
मी पीठ मळले आता.
तू केलेली भाकरी मी खाणार.
हा, पोळपट घे पिल्ला.
ठीक आहे.
पिल्लू, पोळपट घे.
दुसऱ्याचे थोडे भाग करते.
तवा काढ. हा, ठेव त्याच्यावर.
काढते ना.
हा, राहू दे तिथंच. घे पीठ इथं. हा.
का?
हा, ठेव न, हा, असू दे, ठेव. हा, हाताला घे ना, हाताला हाताला पीठ घे, सुक्कं पीठ. हा, दोन्ही. हा, घे तसं. हा, बरोबर आहे. हळूहळू थापायचं, गोल गोल गोल. हा, बरोबर बरोबर. जरा उचल उचल ते. हां, पीठ घे मधी ते सारून.
हे.
हां, टाक थोडं, सगळीकडे टाकायचं थोडं. हां, बरोबर. कर भाकर. अय, उलट उलट उलट. हां, थाप आता. बोटानं नुसते थाप. बस बस, ओके. हां, थांब थांब थांब. अजून एक कर. असू दे, एकच कर आता. हां, गोळा कर.
असू दे बाबा.
नको, त्यातलाच देते. दोघं देतात पिल्लू.
असू दे. असू दे त्याला काय.
बराबर. बस. पीठ घे ना बाळा, पीठ घे. खाली खाली दाबायचा असा गोळा. दाब जरा. हां, बस. हां, थाप आता. लय जोरात नको दाबू, चिकटल. हा, असू दे असू दे असू दे असू दे असू दे, चालतंय. हां, कर. हा, असू दे असू दे. आता असं गोळा कर.
बस. खाली पीठ लाव बाळा. पीठ टाकायचं असतं ग.
करतोय. तुटले.
बस, आता पीठ टाक.
छोटू आहे ना, छोटू. छोटू.
आवरा, इथं तवा तापला. आवरती पण थाप.
हे बाबांचे. आणि पहिले.
थाप की, थाप की. बस, लय दाबायचं नाही. तुझ्या बोटाला लावलंस का पीठ Anvayee?
नाही.
हां, मग म्हणून चिकटतंय ते आणि तू लय जोरात दाबतेस. एवढ्या जोरात नाही दाबायचं. बस बस बस. ये आता वर.
हा?
भाजायची. आणि इकडे. ठेव इथं. थांब, मी टाकते. तिथंच काढा तेवढा.
पिठलं.
बस आता. पिठलं आता नंतर.
अगं, असं ते का? माझ्या मित्रांना पिठलं पण पाहिजे.
हो हो, नंतर द्यायचं पिठलं.
बाय.
Bye bye.